नमस्कार मैत्रिणींनो, एक दोन चार दिवस झाला आपला क्लासविषयी काहीच बोलणं झालं नाही किंवा मी काही तुम्हाला अपडेट दिलेला नाही क्लास संदर्भात, त्याचविषयी मी आज बोलणार आहे. नमस्कार, मी कोमल, कोमल्स क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर आपलं अगदी मनापासून स्वागत करते. तर आपला क्लास आता लवकरच चालू होतो आहे एक तारखेपासनं. तर या क्लासमध्ये तुम्हाला काय काय शिकवलं जाणार आहे किंवा कसं शिकवलं जाणार आहे किंवा किती वेळ हा क्लास असणार आहे या संदर्भात आज मी तुम्हाला सगळी माहिती देणार आहे. तर आपला क्लास हा एक तारखेपासून होतो आहे आणि चालू होतो आहे. आणि या क्लासमध्ये मी जे ब्लाऊजचे चार प्रकार आहेत ना, फोर टक्स, वन टक्स, कटोरी आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज, हे चारही प्रकार मी तुम्हाला या चारही प्रकारचं बेसिकमध्ये शिकवणार आहे. सो ज्यांना शिकायचं आहे त्यांनी सबस्क्राईब करा आणि आपला हा व्हिडिओ शेअर करा. हे तर मी <laughs> वेळोवेळी तुम्हाला सांगते आणि आत्ताही सांगते, कारण भरपूर जणींपर्यंत आपला व्हिडिओ पोचलेला नसतो आणि फ्रीमध्ये देणार आहे म्हणल्यावर भरपूर जणांच्या मनामध्ये प्रश्न असतो. आणि माझ्या कानावर पण तसंच आलं की ही फ्रीमध्ये का शिकवते, हिला काहीतरी पेमेंट वगैरे मिळत असेल, उगाच कसं असं सांगल ज्ञान. तर असं काही नाही. माझा चॅनल चालू होऊन चार पाच महिनेच झालेले आहेत आणि लगेच थोडीच पेमेंट देतं. असं लगेच पेमेंट मिळत असतं तर सगळेच चॅनल चालू करून यूट्यूबवर काम करत बसले असते. मला हे फ्रीमध्ये देण्याचं फक्त एकच आणि जेन्युअन कारण आहे की फक्त मी यूट्यूबकडून भरपूर साऱ्या गोष्टी शिकले. काही नाही आलं यूट्यूबवर सर्च करा, तुम्ही पण तेच करत असाल. काही नाही आलं की यूट्यूबला सर्च करतोच आपण आणि यूट्यूब सगळं आपल्याला देतं. सो त्याचंच थोडंसं मला वाटलं की नाही का, आपण यूट्यूबकडनं इतक्या गोष्टी शिकलो तर यूट्यूब थ्रू आपण आपण पण असं यूट्यूबवर काम करावं आणि कोण गरजूवंत आहेत त्यांना आपण हा क्लास फ्रीमध्ये द्यावा. तर मला याचा तु यामध्ये तुमचा एकही रुपया नको आहे. तुम्ही फक्त आपला चॅनल मोठ्या मनाने चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास किंवा आता ब्लाऊज क्लासमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या टिप्स सांगणार आहे, शिकवणार आहे, यामध्ये तुम्हाला खरंच काय आवडलं तर खूप मोठ्या मनाने कमेंट करा. खूप मोठं मन लागतं बरं का कमेंट करायला पण आणि चॅनल सबस्क्राईब करायला पण, कारण भरपूर जण असे असतात की व्हिडिओ बघतील, कामापुरता बघतील, सोडून देतील. तर प्लीज असं करू नका, कारण तुमचं मोटिवेशन, तुमच्या कमेंटमुळं आम्हाला मोटिवेशन मिळतं आणि पुढं आणखीन चांगलं काम करू शकतो. त्यामुळे तुमची कमेंट असणं, तुमचा सपोर्ट असणं हेच माझ्यासाठी पेमेंट समजेल मी, हेच तुमची फी समजेल मी. त्यामुळे मला तुम्ही वेळोवेळी सपोर्ट करा. मी तुम्हाला खूप काही गोष्टी देणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला नवीन असतील कोण ते सबस्क्राईब करा आणि इंस्टावरून बघत असतील त्यांनी पण आपल्या चॅनलला सबस्क्रा सबस्क्राईब करून घ्या, कारण त्याशिवाय आपल्या जे क्लास होणार आहे त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार नाही. त्यामुळे सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. आणि हा क्लास आहे ना तो मी दिवसातून कधी पण तुम्हाला व्हिडिओ अपलोड करेल, म्हणजे फर्स्ट डेपासनं सेकंड डे, थर्ड डे असं मी व्हिडिओ शूट करून अपलोड करणार आहे. काही कारणास्तव डिले झालं तरी तुम्ही समजून घ्या आणि व्हिडिओ आहे <laughs> आवडल्यास लाईक शेअर जरूर करा. चलो बाय.